भारताची माहिती पाकिस्तानला पुरवली, सोशल मीडियावरती पाकिस्तानची बाजू घेतली आणि अखेर पोलिसांच्या हाताला लागली. हरियाणाच्या हिसारमधली 33 वर्षांची युट्यूबर ज्योती मल्होत्राला 15 मे रोजी पोलिसांनी अटक केली. पाकिस्तानच्या ISI या गुप्तचर यंत्रणेला भारताची संवेदनशील माहिती पुरवण्याचा आणि सोशल मीडियावरती पाकिस्तानचं समर्थन करत भारत विरोधी द्वेष पसरवण्याचा आरोप तिच्यावरती करण्यात आला आहे. सध्या ज्योतीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तिची कसून चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे ज्योती यापूर्वी 4 वेळा पाकिस्तानला जाऊन आली आहे. पहलगाम हल्ल्याच्या अगोदर ती पहलगामला गेली होती आणि त्यानंतर काही दिवसांनी तिने थेट पाकिस्तान दौरा सुद्धा केला होता. ही टाइमलाईन पोलिसांच्या संशयाला कारणीभूत ठरली आणि ज्योतीला अटक करण्यात आली. इंस्टाग्राम आणि युट्यूबवर तिचे लाखो फॉलोअर्स आहेत. पाकिस्तानमधल्या तिच्या ट्रिपच्या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले होते, पण हेच व्हिडिओ आणि इंस्टाग्रामवरच्या पोस्ट यामुळे ती पोलिसांच्या नजरेमध्ये आली. तिच्या अटकेमागे अजून एक महत्वाचा धागा आहे, तो म्हणजे वर्षभरापूर्वी पाकिस्तान हाय कमिशनमध्ये इफ्तार पार्टी झालेली, तिथं ज्योती उपस्थित होती आणि पाक अधिकाऱ्यांसोबत संवाद साधतानाचे तिचे फोटो सोशल मीडियावरती शेअर केले होते. या सर्व माहितीच्या आधारे पोलिसांनी तिला अटक केली. पण तिच्या व्हिडिओमध्ये नेमकं आहे तरी काय आणि ती पोलिसांच्या रडारवर कशी आली आणि तिच्या घरचे तिच्याबद्दल काय म्हणतात, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Jyoti Malhotra ही मूळची हरियाणातील हिसारची. ती एक युट्यूबर, व्लॉगर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून प्रसिद्ध आहे. सोशल मीडियावरती ज्योतीचे लाखो फॉलोअर्स आहेत. ज्योतीचं इंस्टाग्रामवर Travel with Joe म्हणून अकाउंट आहे, त्याचे 1 लाखापेक्षाही जास्त फॉलोअर्स आहेत. युट्यूबवर सुद्धा याच नावाने चॅनल आहे आणि त्याचे 3,70,000 सबस्क्रायबर आहेत. ज्योतीला हरियाणाच्या हिसार येथून अटक करण्यात आली. पोलिसांच्या सांगण्यानुसार ज्योती पाकिस्तानी गुप्तचर संस्थेशी संपर्कात होती. ज्योती व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्राम अशा इतर माध्यमांमधून ती पाकिस्तानला गुप्त माहिती पुरवत होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ज्योतीचे यापूर्वी 4 पाकिस्तान दौरे झाले आहेत, त्यामुळे ती भारतीय सुरक्षा यंत्रणेच्या नजरेमध्ये आली होती. ज्योती विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 152 आणि गोपनीय कायदा 1923 अंतर्गत 3, 4, 5 च्या कलमनुसार तिच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्योतीकडून या प्रकरणाबाबत लेखी जबाब लिहून घेण्यात आला आहे आणि आता हे प्रकरण हिसार येथील आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आले आहे. पोलिसांनी शनिवारी ज्योतीला न्यायालयात हजर केले होते. यावेळी तिला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 22 मे रोजी दुसरी सुनावणी होणार आहे. ज्योतीला पुन्हा न्यायालयामध्ये हजर केले जाणार आहे. 2023 मध्ये ज्योती व्हिसासाठी दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्त कार्यालयामध्ये गेली होती. तिथे तिची ओळख रहीम बरोबर झाली. त्यानंतर तिने पाकिस्तानला 2दा भेट दिली. या दरम्यान तिची पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातील अधिकारी एहसान उर्फ रहीम दानिश याच्याशी ओळख झाली. दोघांमध्ये जवळीक निर्माण झाली. रहीमने ज्योतीच्या पाकिस्तानातील राहण्याचा व प्रवासाचा सगळा खर्च उचलला.
त्याने ज्योतीची पाकिस्तान गुप्तहेर अधिकाऱ्यांशी ओळख करून दिली. मी शाकीर आणि राणा शहाबाज यांना भेटले. संशय येऊ नये म्हणून शाकीरचा मोबाईल क्रमांक मी जाट रंधवा या नावानं सेव्ह केला. त्यानंतर मी भारतामध्ये आले आणि सोशल मीडियावरून सातत्याने या सगळ्यांच्या संपर्कामध्ये राहिले. या सगळ्यांना मी देशविरोधी माहिती दिली. रहीमला मी अनेकदा भेटले, असेही ज्योतीने पोलिसांना सांगितलं. त्याच्याबरोबर 6 जणांना अटक करण्यात आली असून त्यात 25 वर्षीय विद्यार्थी आणि 24 वर्षीय सुरक्षा रक्षकाचाही समावेश आहे. हे दोघेही अनुक्रमे पंजाब आणि हरियाणातील आहेत. यातील नोमन हा पानिपतचा रहिवासी आहे. माहितीच्या बदल्यामध्ये तो पाकिस्तानकडून पैसे घ्यायचा. ISIच्या अधिकाऱ्यांना संवेदनशील माहिती दिल्याची कबुली त्यांनी दिली आहे. SP Sawant म्हणाले की पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेचा Jyoti मल्होत्राला त्यांची हेर बनवण्याचा प्रयत्न होता. ज्योती अनेक वेळा पाकिस्तानला गेली होती. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यापूर्वी ती पहलगामला गेली होती आणि त्याची माहिती तिने पाकिस्तानला पुरवली होती. याआधी ती चीनलाही गेली होती. सध्या पोलीस तिच्या आर्थिक व्यवहारांची आणि प्रवासाची चौकशी करत आहेत. परदेशातून निधी मिळत असल्याचा संशय पोलिसांनी यावेळी व्यक्त केला आहे. तपासात असेही आढळून आले आहे की ती भारत विरोधी कारवायांमध्ये सहभागी होती. पोलिसांनी सांगितले की केंद्रीय एजन्सीने हरियाणा पोलिसांना माहिती दिली होती की PIO social मीडियावरती प्रभाव असलेल्या लोकांना अडकवत आहे. भारताविरुद्ध वातावरण निर्माण करण्यासाठी त्यांना वापर करत आहे. हरियाणा पोलीस केंद्रीय यंत्रणेच्या सहकार्याने ज्योतीची चौकशी करत आहे. ज्योतीच्या उत्पन्नाचा स्रोत पाहिले तर परदेशात जाण्याइतके तिचे उत्पन्न नाही. तिला बाहेरून निधी मिळत असावा असा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. Jyoti Malhotra थेट पाकिस्तानी PIOच्या संपर्कामध्ये होती. Jyoti मल्होत्राला संवेदनशील संरक्षण आणि थेट माहिती उपलब्ध नव्हती, पण भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या वेळी तिचा PIOशी संपर्क होता. पाकिस्तान भेटी दरम्यान तिने पॉलिटिकल आणि इतर मोठ्या लोकांशी भेट घेतली होती. गुप्तचर संस्था तिच्या हालचालींवर फार पूर्वीपासून बारकाईने लक्ष ठेवून होत्या. तपासकर्ते आता मल्होत्राच्या भारतीय संपर्काची चौकशी करत आहेत. ज्यांनी तिला PIOशी ओळख करून दिली होती अशा लोकांचाही शोध सुरू आहे. तिच्या परदेश दौऱ्यांना कोणी मदत केली याचा शोध सुरू आहे. ज्योतीचे नेटवर्क आणि हेतूंबद्दल माहिती मिळवण्यासाठी तिच्या सोशल मीडियावरील कंटेंटचीही तपासणी केली जात आहे. ज्योतीला सोशल मीडियावरती पाकिस्तानची सकारात्मक प्रतिमा तयार करण्याचे काम सोपवण्यात आले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ज्योती घरीच व्हिडिओ तयार करायची. आमच्या घरी तिचा कोणताही मित्र यायचा नाही. तिने कधीच पाकिस्तानला जाण्याबाबत आम्हाला सांगितलेलं नव्हतं. ती मला सांगायची की मी दिल्लीला चालले आहे. काल मात्र आमच्या घरी थेट पोलीस आले. ती कपडे घेऊन निघून गेली होती. काहीच बोलली नाही. मी नेमकं काय बोलू, अशी प्रतिक्रिया ज्योतीचे वडील हरीश मल्होत्रा यांनी दिली आहे. भारत पाकिस्तान संघर्ष सुरू असताना आता Jyoti Malhotra जर दोषी आढळून आली तर काय होणार? ज्योतीने कोणती माहिती शेअर केली असेल, तिला कोणती शिक्षा होणार, असे अनेक प्रश्न या प्रसंगी उपस्थित झाले आहेत. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.